ओके, सो आपण क्लायमेटला सुरुवात केलेली आहे. पण टेम्परेचर, प्रेशर म्हणजेच तापमान आणि दाब यांचं संबंध, इंटर रिलेशन जे आहे ते आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. पुन्हा एकदा मी हे सांगतोय, आपण ऑलरेडी दोनदा डिस्कस आहे तरी पण सांगतोय, कारण की ते अत्यंत गरजेचं आहे. बरोबर? मला सांगा, जर टेम्परेचर जास्त असेल तर त्या ठिकाणचा दाब, प्रेशर कसा असतो? कमी. याच्याच व्हाईस वर्सा म्हणजे जर टेम्परेचर कमी असेल तर त्या ठिकाणचा दाब जास्त असतो. ओके? या बेसिक प्रिन्सिपलवरूनच आणि याच्या सोबत आणखी एक प्रिन्सिपल म्हणजेच काय, तर सूर्याचे भासमान भ्रमण. या जर गोष्टींचा आपण विचार केला तर त्याच्यावरून आपण पृथ्वीवरील दाबाचे पट्टे डिटरमाइन करतो किंवा आपण ते योग्यरित्या सांगू शकतो. पृथ्वीवरील दाबाचे पट्टे आपण कसे पाहिले होते? विषुववृत्त ते कसलं आहे, कमी की जास्त? विषुववृत्तावरती कुठल्या दाबाचा पट्टा आहे, कमी दाबाचा की जास्त दाबाचा? त्याला पेजेस पलटावे लागले नाहीत पाहिजे. लक्षात घ्या, एरिया कसा आहे, सूर्यप्रकाश कमी की जास्त? विषुववृत्त सूर्यप्रकाश जास्त, दाब कमी असला. त्यानंतर 30 डिग्रीच्या आसपास म्हणजे ट्रॉपिक ऑफ कॅन्सर, कर्कवृत्त आणि मकरवृत्त त्या आजूबाजूचा जो एरिया आहे त्या ठिकाणी दाब कसा असतो? जास्त असतो. ओके. त्यानंतर सर्कल्सच्या आजूबाजूला एकदा कमी, पोल्स जे आहेत तिथे दाब हा जास्त असतो. ही जी डायग्राम आहे ही डायग्राम आपल्याला कायम लक्षात ठेवायची आहे. ओके. त्यानंतर सूर्यप्रकाशाच्या तीव्रतेवरती परिणाम करणारे जे घटक आहेत तर हे घटक आपण पाहिलेले होते. अंश पृथ्वी स्वतःभोवती फिरते, परिवलन. त्यानंतर दुसरं आहे सूर्यकिरण कोन, त्यामध्ये आपण पाहिलं की लंबरूप किरण आणि तिरकी पडणारे किरण. तर दिवसाची लांबी, किती वेळ दिवस आहे, किती वेळ रात्र आहे, इथून दिसतो फळ्यावर. त्यानंतर वातावरणाची पारदर्शकता म्हणजे ॲटमॉस्फिअर आपलं क्लीन आहे, क्लिअर आहे, पोल्युटंट मटेरियल आहे. त्यानंतर आयोनोस्फिअर आणि स्ट्रॅटोस्फिअरमध्ये वेगवेगळ्या किरणांचं होणारं शोषण. स्ट्रॅटोस्फिअर म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये डांबर हा शब्द वापरतो. डांबरमध्ये कोणता वायू आहे? डांबरामध्ये कोणता वायू आहे? ओझोन.
तर घ्या, ओझोन त्याचं सूत्र आहे O3. Ozone वायू काय करतो? तर सूर्यप्रकाशामधली जी अतिनील किरणं आहेत, अल्ट्राव्हायोलेट रेज ज्याला आपण म्हणतो, या किरणांना शोषून घेतो. त्यामुळे ही हानिकारक किरणं वरती पोहोचत नाहीत. समजा ही किरणं जर पृथ्वीवरती पोहोचली तर काय होईल? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तापमान वाढणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर ही किरणं जी आहेत ही अत्यंत घातक असतात सर्व जीवसृष्टीसाठी. ओके. फॉर एक्झाम्पल, जर आपल्या शरीरावरती किंवा प्राण्यांच्या शरीरावरती ही किरणं पडली तर त्वचेचा कॅन्सर होऊ शकतो, स्किन बर्न होऊ शकते, त्याच्या ॲडव्हान्स स्टेज म्हणजे त्वचेचा कॅन्सर होऊ शकतो. त्यानंतर कॅटरॅक्ट म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये मोतीबिंदू म्हणतो, मोतीबिंदू होण्याचं प्रमाण सुद्धा जास्त आहे. तो अल्ट्राव्हायोलेट रेज, अतिनील किरणं जर पृथ्वीवरती पडली तर काय होईल, हे क्वेश्चन सुद्धा तुम्हाला डायरेक्टली विचारले जाऊ शकतात. अपार्ट फ्रॉम that, जे आपण म्हणतो की तापमान वाढलं तर काय होईल, जे ग्लेशियर्स आहेत, हिमनद्या ज्या आहेत त्या वितळायला सुरुवात होईल. म्हणजेच काय, पृथ्वीवरचं जिथे जिथे बर्फ आहे ते वितळायला सुरुवात होईल, त्यामुळे नद्यांचं पाणी वाढेल, नद्या आणि अंतिमतः काय होईल तर समुद्राच्या पाण्याची पातळी वाढेल. समुद्राच्या पाण्याची पातळी वाढली तर काय होईल, किनारपट्टीवरचे जे प्रदेश आहेत ते सर्व प्रदेश हे जातील. जे असे देश आहेत की जे ज्यांचं स्वरूप बेटाच्या स्वरूपामध्ये आहे, जसे की मालदीव्स, ओके, हे देश ही बेटं पूर्णतः पाण्यात बुडून, हे या ज्या हानिकारक गोष्टी आहेत तर या गोष्टी होऊ नयेत यासाठी ओझोनचं अस्तित्व असणं हे अत्यंत गरजेचं. त्यानंतर ट्रोपोस्फिअरमध्ये तेच पुन्हा एकदा तपांबर ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, तर या तपांबरामध्ये जी सूर्यकिरण येतात यांचं परावर्तन, शोषण, त्यानंतर डिस्पर्शन म्हणजे विखुरणं किती प्रमाणात होतं, या गोष्टींवरती सुद्धा सूर्यप्रकाशाची तीव्रता किती आहे हे ठरतं. त्यानंतर आपण लास्ट लेक्चरमध्ये भारतीय हवामानावरती परिणाम करणारे घटक पाहिलेले होते. आपण त्याबद्दल बरंचसं लिहून सुद्धा घेतलेलं.